मी सिद्धार्थ खरात, आमदार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मेहकर मतदारसंघ. आज तुम्ही बघता इथं महाविकास आघाडीचे म्हणजे सर्व पक्षीय जे नेते आहेत ते मोठ्या संख्येनं उपस्थित आहे. याचं कारण असं आहे की भारताचे सरन्यायाधीश आहेत जे महाराष्ट्रातून आलेले आहेत, भूषणजी गवई साहेब, ते भारताचे सरन्यायाधीश आहेत, संविधानाचे रक्षक आहेत, सुप्रीम आहेत. आणि असे भूषण गवई हे महाराष्ट्राचे भूमिपुत्र आहेत. केवळ भूमिपुत्र नसून ते आंबेडकरी चळवळीचे, त्यांचे वडिलांची आंबेडकरी चळवळीची वसा आणि वारसा चालवणारा हा डोळस असलेला हा घटनातज्ञ आहे. लोकशाहीचा आजच्या सर्वोच्च ठिकाणी बसलेला आहे. गेल्या 15 वर्षामध्ये या मोदी सरकारने, RSSनी आणि या मनुवाद्यांनी जो काही धिंगाणा आणि नंगानाच लोकशाहीच्या नावानं लोकशाहीचाच गळा काढून जे काही सत्ता स्थापन करून जे काही खतपाणी देण्याचं काम केलेलं आहे, त्याची विषवल्ली आज एवढ्या मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. ती एवढी मोठी झालेली आहे की भारताचे सरन्यायाधीश आहेत त्यांच्यावरती बूट फेकण्याचं काम एक तो राकेश तिवारी नावाचा माथेफिरू वकील जो स्वतःला LLB, LLM, PhD समजतो, असे वकील जर करत असतील तर भारताचं आजची जी काही परिस्थिती आहे किती कठीण आहे हे याच्यावर लक्षात येतं. आणि म्हणून हा जो हल्ला आहे हा लोकशाहीवरचा हल्ला आहेच, एवढ्यापुरतं नाही आता हे, हा लोकशाहीचा हल्ला झालेलाच आहे, लोकशाही धोक्यामध्ये आलेलीच आहे. आणि अशा वेळी आता सगळ्या समस्त ज्या लोकशाहीवादी जे काही पक्ष असतील, जनता असेल, त्यांनी आता याच्या समर्थनार्थ खुलेआमपणानं मैदानात येण्याची गरज आहे. कारण गेल्या 75 वर्षामध्ये भारताच्या लोकशाहीनं समतेचं जे काही अधिष्ठान निर्माण केलेलं आहे, जो तळागाळातला पिचलेला, दबलेला, वंचित, शोषित जो माणूस आहे तो या लोकशाहीच्या माध्यमातून, घटनेच्या माध्यमातूनच आज कुठंतरी समतेच्या दृष्टीनं पुढे येऊ पाहतोय. अशा वेळी यांचे ही जी मनुवादी मंडळी आहे, सनातनी वृत्तीची जी काही नीच वृत्तीची माणसं आहेत, त्यांचा आवाज मोठा होतो. याचं कारण या 15 वर्षात जी लावलेली विष, जी वल्ली जी आहे, जी बीज आहेत, त्याला आलेली ही फळं आहेत. आणि ही जी विषवल्ली आहे त्याला ताबडतोब जर आज आपण खुडलं नाही, मोडून टाकलं नाही तर भारताची लोकशाही धोक्यात येईल आणि आजपर्यंत जे काही आपण प्रगती करतो त्याला पुढे ब्रेक लागणार आहे. खूप मोठं संकट आहे हे, संकट प्रचंड मोठं संकट आहे. हे काही ते काही एखादा बूट फेकून मारणं साधी गोष्ट नाही आहे. यांची हिंमत कशी झाली तिथे जायची आणि भारताच्या सरन्यायाधीश जो आंबेडकरी संविधानाचे लेगसी, वसा आणि वारसा चालवतो, तो काही बाकीच्या इतरांचं नाव घेत नाही, बाकीच्यासारखा वेडा किंवा इतर जजेस सारखा जजेस नाही हा चीफ जस्टिस, हा आंबेडकरी वसा वारसा घेतलेला, संविधानाचा वसा असलेला हा माणूस आहे आणि त्याच्यावर झालेलं दुःख, जे काही हल्ला आहे तो आमच्या समस्त महाराष्ट्रीयांवरती झालेला जो हल्ला आहे, लोकशाहीवरती झालेला हल्ला आहे, सगळ्या समताप्रेमी लोकशाहीवादी मंडळीवर झालेला हल्ला आहे, याचा सगळ्यांनी निषेध करून चालणार नाही. तर ह्या ज्या जे डोके वर काढणाऱ्या जे काही विषवल्ली आहेत त्यांना ठेचून काढण्याचं काम करावं लागणार आहे आणि आम्ही हे ठामपणानं करणार आहे. आमचं या निमित्तानं मागणं आहे की देवेंद्र फडणवीस साहेब वेळीच जागे व्हा. हे जे काही चाललेलं आहे हे वेळीच जागे व्हा. हा महाराष्ट्र आहे, संतांचा आहे, पुरोगामीचा आहे. आम्ही ह्या गोष्टी सहन करणार नाही. हे बोल बच्चन बोलाची भातखडी तर चालणार नाही. तुम्ही ताबडतोब आपल्या काय प्रतिक्रिया ताबडतोब तिकडे कळवा.